उद्योग धंदा व्यवसाय करायला भांडवल लागतं असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते चुकीचं आहे. ज्यावेळी टाटा भारतामध्ये आले, टाटा टाटा फॅमिली निर्वासित म्हणून अंगावल्या कपडनीशी आले, आज टाटांचं केवढं मोठं साम्राज्य आहे. सिंधी लोक म्हणजे तुम्ही जो हिरो बघता ना, तो तो दीपिकावर लग्न केलेला कोणतो? रणबीर सिंग का दुसरा कोणतो? रणबीर चौहान का रणबीर सिंग का आहे तो मला माहीत नाही, मी का पिक्चर बघत नाही, मला फक्त हिरोईन लक्षात राहते. आणि हिरोला लक्षात ठेवणं आपला काय फायदा आहे? हां, तर तो सिंधी आहे, निर्वासित म्हणून आला होता, त्याचे वडील निर्वासित म्हणून आले ते, आज तो केवढा मोठा हिरो आहे. आज तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये जे मोठी मोठी दुकानं बघता, ते भारत पाकिस्तानची फाळणी झाली त्यावेळी निर्वासित म्हणून भारतामध्ये आलेले सिंधी लोक आज उद्योग व्यवसायातून केवढी मोठी झेप आहे. म्हणजे ते ललवाणी, मनवाणी, अडवाणी, तनवाणी, सुखवाणी हे सगळे आडनावे दिसतात ना, वाणी वाणी वाणी, हां, ते एक काळात अनवाणी होते, आज ते मर्सिडीजमध्ये आहेत. आणि जे तुम्ही पाटील देशमुखांची पोरं, बाला बोलतरार, महाराष्ट्रातले सो कॉल्ड शेतकऱ्याची कुणब्याची पोरं, ज्यांच्या घरी 500-500 गोण्या शेती धान्य पिकत होतं, आज तुमची ही परिस्थिती, तुम्ही स्वतः अनवाणी आहात का? तर काळाबरोबर आम्ही उद्योगधंदा शिकलो.